परिषद प्राथमिक शाळा घारेवाडी नंबर 2 या ठिकाणी लोकसहभागातून विविध कामं चालू आहेत. तुम्ही आता पाहू शकता की संपूर्ण शालेय परिसरामध्ये बोलक्या भिंतीचं काम चालू आहे. या ठिकाणी शालेय पोषण आहारच्या खोलीपासून आता या ठिकाणी सुरुवात करतोय. तुम्ही आता पाहू शकता, हे तुम्ही रॉकेट या ठिकाणी बघू शकता. अग्निबाणाचे या ठिकाणी सुंदर असं चित्र आमच्या चित्रकारांनी काढलेलं आहे. अशा पद्धतीने संपूर्ण शाळा रंगकाम करण्याचं काम चालू आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण शाळा दाखवणार आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, ही षटकोनी आकाराची इमारत क्रमांक 2, सुंदर असं रंगकाम या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी समोर काही बघा चार्ट लावण्याचं काम आहे. या ठिकाणी सुंदर असं लिहिण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. या इमारतीवर घारेवाडी नंबर 2 असं शाळेचं नाव मराठीमध्ये लिहिलेलं आहे. या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राचे राज्य प्रतीके या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की भारतीयाचं संविधान दिन जे म्हणतो आपण, तर संविधान दिन दरवर्षी साजरा करतो आपण, तर संविधान दिनाची माहिती मुलांना व्हावी. त्याचबरोबर सेल्फी पॉईंट या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. तुम्ही पुढे पाहू शकता, हा चित्र शिवाजी महाराजांचं चित्र आहे. इयत्ता चौथीच्या पुस्तकावरच्या मुखपृष्ठावरील हे चित्र आहे. आता पाचवीच्या वर्गाला आलेलं आहे आणि हे चित्र या ठिकाणी काढण्याचं काम चालू आहे. अधुरं काम आहे, हे काम आता लवकरच पूर्ण होईल. त्यानंतर पहा, या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या चित्रानंतर बघा, या भिंतीवरती सुंदर असे कार्टून या ठिकाणी काढण्याचं काम चालू आहे. फक्त स्केच केलेलं आहे, परंतु आता हे रंगकाम करण्याचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, संपूर्ण संरक्षक भिंत, या भिंतीवरती सुंदर असे सुविचार लिहिण्याचं काम केलेलं आहे. या ठिकाणी पहा, या ठिकाणी पोपटाचं चित्र छान असं काढलेलं आहे. तुम्ही हे सुविचार बघू शकता की माणसं ओळखण्यात झालेली चूक हेच आपल्या आयुष्यात आलेल्या दुःखाचं मोठं कारण असते. मित्रांनो, माणसं ओळखायला शिका. हां, माणसं ओळखायला जर चूक केली आपण तर 100% आपल्याला आपल्याला दुःख आहे. या ठिकाणी पहा, सुंदर असं शहामृग काढलेलं आहे. या ठिकाणी सुंदर असं अर्जुन आणि कर्णावरती असा हा सुंदर सुविचार या ठिकाणी लिहिलेला आहे. आपल्या पक्ष्यांचा राजा किंवा आपला राष्ट्रीय पक्षी जो मोर म्हणतो आपण, सुंदर असं मोर या ठिकाणी काढण्याचं काम केलेलं आहे. या ठिकाणी सुंदर असं सुविचार पण आहे. पहा, खिशाला जेव्हा छिद्र पडते ना, तेव्हा सर्वात आधी नाण्यापेक्षा नाती गळून पडतात. म्हणून मित्रांनो, खिशाला छिद्र पडू देऊ नका, भरपूर पैसे कमवा. या ठिकाणी पहा, सुंदर असं हे शौचालय आहे. शौचालयाचं रंगकाम या ठिकाणी केलेलं आहे. याच्यावर सुद्धा आता चित्र काढण्याचं काम करण्यात येणार आहे. या ठिकाणी पहा, सुंदर असं सुविचार आणि या ठिकाणी आपला कॅनरी पक्षी काढण्याचं सुंदर असं पक्षी काढलेलं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी सुंदर असं सुविचार, नातं हे वेळ पाहून पळ काढणारं नसावं, तर ते मनाचा तळ गाठणारं असावं, प्रसंगी झळ सोसून मनाला बळ देणारं असावं. त्यानंतर या ठिकाणी पहा, सुंदर असा सुतार पक्षी या ठिकाणी काढलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी एक जीवनाला आधारित असं एक सुविचार आहे. पहा मित्रांनो, लोकांना बरं बोलणारा हवा असतो, पण खरं बोलणारा नको असतो.
कधी बोलायचं यापेक्षा कधी शांत बसायचं हे ज्याला कळलं तोच खरा श्रेष्ठ. या ठिकाणी सुंदर असं 3Dमध्ये सिंहाचं चित्र काढलेलं आहे. या ठिकाणी पहा, सुंदर असे सुविचार लिहिलेले आहेत. तुम्ही हे बघू शकता. या ठिकाणी चित्त्याचं चित्र काढलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी हत्ती, त्याचबरोबर एक सुंदर असं सुविचार लिहिण्याचं काम केलेलं आहे. तर संपूर्ण असं कंपाऊंड या ठिकाणी चित्रमय झालेलं आहे. या ठिकाणी वाघ, या ठिकाणी वाघाचं चित्र काढलेलं आहे. पहा, या ठिकाणी सुंदर असं सुविचार लिहिण्याचं काम केलेलं आहे. जवळपास मित्रांनो 300 मीटर लांबीचं कंपाऊंड संरक्षक भिंत आमच्या शाळेला लाभलेलं आहे आणि संपूर्ण संरक्षक भिंत रंगकाम करून या ठिकाणी चित्र काढण्याचं काम चालू आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे बॉटल पंपची झाडं आहेत. तर अशा प्रकारची बॉटल पंपची झाडं आमच्या शाळेमध्ये लावायची, जवळपास 20 एक झाडं आम्हाला लागणार आहेत. या ठिकाणी बघा, जंगली प्राण्यांचे सर्व चित्र काढलेले आहेत. काळवीट आहे, माकड आहे, हरिण आहे. या ठिकाणी गेंड्याचं पण चित्र काढलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण जंगलाचं चित्र या भिंतीवरती, त्याचबरोबर निसर्ग सौंदर्याचा देखावा या चित्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी झेब्रा सुंदर असं काढलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी कांगारूचंही चित्र काढलेलं आहे. ससा आहे, मगर आहे, त्याचबरोबर कोल्हा असेल, जिराफ असेल, असे वेगवेगळे जंगली प्राणी या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर गवत असेल किंवा पाण्याचं तलाव असेल, घनदाट असं जंगल या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी पुढील भिंतीवरती सुंदर असं अक्वेरियम काढण्याचं काम केलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे मासे या ठिकाणी दाखवलेले आहेत. तुम्ही चित्रामध्ये पाहू शकता, शार्क मासा असेल, क्लाउन फिश असेल, मॉरिशस फिश असेल, या ठिकाणी ऑक्टोपस असेल, डॉल्फिन आहे, कासव आहे, त्याचबरोबर खेकडा असेल, सोनेरी मासा, असे वेगवेगळ्या प्रकारचे जलचर प्राणी या ठिकाणी दाखवण्यात. सुंदर असं रंगकाम या ठिकाणी आमच्या शाळेचं झाले. तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी शाळेचं नाव लिहिलेलं आहे. त्याचबरोबर ॲक्वेरियमचा हा छोटासा थोडासा भाग राहिला होता, हेही आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहे. त्यानंतर बघा, या तीन खोल्यांचे सुंदर असं रंगकाम या ठिकाणी झालेलं आहे. शाळेचं नाव, UDISE क्रमांक, शाळा स्थापना दिनांक. त्याचबरोबर या साईडचे या भिंतीवरती सुंदर असं परी म्हणजे एक मुलगी आहे आणि सुंदर असं ती यशस्वी झाल्यानंतर कशा प्रकारे यश मिळवायचं असते या ठिकाणी लिहायचं आहे, ते लिहिणार आहे. या ठिकाणी पहा, एक विद्यार्थिनी सुंदर असं झाडाखाली बसून अभ्यास करताना दिसते. त्याचबरोबर आता ही षटकोनी इमारत 2 नंबरची इमारत आहे आणि इमारतीवर सुद्धा मोगलीचं चित्र आणि एक जंगलातलं एक सुंदर असं मोगलीचं चित्रीकरण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या संपूर्ण इमारतीचं सुद्धा चित्रकाम या ठिकाणी संपूर्ण झालेलं आहे. या ठिकाणी काही तक्ते, त्याचबरोबर शाळेचं नाव, छोटे छोटे प्राणी, जंगल, सर्व गोष्टी अशा सुंदर अशा कार्टून रूपामध्ये दाखवलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर पहा, ही समोरची फ्रंटची इमारत. या समोरच्या इमारतीवर ह्या स्टेजवरती सुंदर असं वाद्ये काढलेली आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी विविध प्रकारचे खेळ, फुटबॉल असेल, कराटे, धावणे असेल, क्रिकेट असेल, भालाफेक असेल, हे सर्व काढलेले आहे. त्याचबरोबर योगासनाचं सुद्धा या ठिकाणी चित्रीकरण या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर पहा, सुंदर असं किचन या ठिकाणी, ही शाळा मेन इमारत आणि ही शाळा, त्याचबरोबर ही शाळा संपूर्ण आणि हे संपूर्ण संरक्षक भिंत या ठिकाणी सुंदर असं चित्रीकरण करण्यात आलेलं आहे. धन्यवाद. घारेवाडी ग्रामस्थांनी खूप छान सहकार्य केलेलं आहे. इथून पुढेही छान पैकी सहकार्य करावे आणि राहिलेली कामं पूर्ण करण्यासाठी मदत करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.